नमस्कार, Snitika's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती विसर्जन स्पेशल एकदम पौष्टिक आणि सात्विक अशी थाळी. अगदी एक तासात तयार होणारी ही थाळी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण छोलेची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते रात्रभर भिजवलेले छोले घेतले आहेत. या ठिकाणी एक वाटी छोले मी घेतलेले आहेत. ते आपल्याला छोले कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छोले भिजतील इतपत पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचा आहे आणि पाव चमचा ओवा टाकायचा आहे. आता आपल्याला कुकरचे झाकण लावून मोठ्या गॅसवर एक शिट्टी, मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छोले एकदम परफेक्ट असे शिजले जातात. आता आपण छोलेच्या भाजीसाठी ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये उभा बारीक छान कट करून घेतलेला एक कांदा टाकून घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये लगेच एक टमाटर टाकून घेतलेला आहे. टमाटरही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. 7-8 लसूण पाकळ्यांना अर्धा इंच आलं मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. तेही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. 4-5 हिरवी मिरची त्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित असं परतल्यानंतर मी त्यामध्ये अगदी थोडेसे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. मसालेही आपल्याला खमंग वास येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. ते सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरही आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता आपलं हे साहित्य व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि ते एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. भाजून घेतलेलं साहित्य थंड होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी डाळीचा कुकर लावणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेले आहे. आणखीन अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टोटल मी या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे. मी या ठिकाणी तूर डाळ वापरलेली आहे. आता आपल्याला कुकरचे झाकण लावून त्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे करून घ्या. आता आपण भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता आपले छोले एकदम परफेक्ट असे शिजलेले आहेत. आपण आता छोलेची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी या ठिकाणी 4 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवी वेलची टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी या ठिकाणी 2 तमालपत्र टाकलेले आहेत. हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे साहित्य परतल्याच्यानंतर आपण त्यामध्ये वाटून घेतलेली ग्रेव्ही टाकून घेणार आहोत. ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी याचा रंग बदलेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता आता आपली ग्रेव्ही एकदम परफेक्ट अशी परतलेली आहे. त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. या ठिकाणी मी 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च, अर्धा चम्मच किचन किंग मसाला आणि 1 चम्मच घरगुती काळा तिखट वापरलेला आहे. मी या ठिकाणी छोले मसाला वापरलेला नाही. अर्धा चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. अगदी थोडंसं 1 कप पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला परत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून थोडा वेळ मी परतलेलं आहे.
आता हे साहित्य व्यवस्थित असं परतून झालं की आपण त्यामध्ये शिजवून घेतलेले छोले टाकून घेणार आहोत आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. एकदम स्लो गॅसवर या भाजीला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी आणखीन 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. छोलेची भाजी ही दाटसरच असते म्हणून जास्त पाणी वापरायचं नाही, थोडंसंच पाणी वापरायचं आहे. त्यानंतर वरून कसुरी मेथी मी टाकून घेतलेली आहे या ठिकाणी आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला बारीक गॅस ठेवून त्यावरती झाकण ठेवून देऊन या भाजीला 7 ते 8 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली छोलेची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपली भाजी तयार आहे. आता आपण पुरी बनवण्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी घट्टसर. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पुरी करण्यासाठी मी कणिक मळून घेतलेली आहे या ठिकाणी. आता गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आता आपण सपक वरण बनवणार आहोत, कारण छोलेची भाजी तिखट आहे. त्यामध्येच या ठिकाणी 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये लगेच थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी 7-8 लसूण पाकळ्या ठेचून वापरलेल्या आहेत, त्यामुळे वरणाला चव छान येते. आता आपल्या लसणाचा कलर ब्राऊन झाला की त्यामध्ये लगेच आपण शिजवून घेतलेली डाळ टाकून घेणार आहोत. मी या ठिकाणी हळद वापरलेली नाही, कारण मी हळद अगोदरच डाळ शिजताना टाकली होती. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपल्या वरणाला या ठिकाणी कलर आलेला आहे. आता आपल्याला या वरणाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यामध्येच आता मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता वरणाला आपल्याला 4-5 मिनिटं छान असं उकळून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. मोठा गॅस ठेवायचा नाही, एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे वरण उकळून घ्यायचं आहे. आता आपलं एकदम खमंग आणि चवदार असं सपक वरण तयार झालेलं आहे. आता आपलं वरण तयार झालं, त्यामुळे आता आपण लगेच भात लावून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. मी या ठिकाणी जिरा राईस बनवणार आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये लगेच पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला या पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ मी या ठिकाणी टाकून घेतलेले आहे. तांदूळ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचे झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भात एकदम परफेक्ट असा शिजला जातो. आता आपण पुरी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी पिठाचा एक छोटा गोळा घेतलेला आहे. हातावरती गोल करून पोळपाटाला थोडंसं तेल लावून आपण आता त्याची पुरी लाटून घेणार आहोत. तुम्हाला जर पीठ लावून करायचं असेल तर तुम्ही पीठही लावून करू शकता, पण तेल लावून केल्यामुळे पुरी एकदम छान अशी फुगली जाते आणि चवीलाही खूप छान लागते आणि मऊ अशी तयार होते. मी अशाच पद्धतीने आता सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरी तयार झालेली आहे. सर्व पुऱ्या बनवून झाल्यानंतर आता आपण पुरी तळून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये बनवून घेतलेली पुरी टाकून घ्यायची आहे. पुरी आपल्याला दोन्ही साईडने आलटून पलटून छानपैकी अशी तळून घ्यायची आहे. त्याचा कलर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला पुरी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या या ठिकाणी तळून घेणार आहे.
आता आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. त्यानंतर मी या ठिकाणी नारळाची खीर बनवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. कढईमध्ये सगळीकडे आपल्याला तूप छान असं पसरवून घ्यायचं आहे. तूप छान असं गरम झालं की त्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला छान असे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स परतले की त्यामध्ये लगेच मी या ठिकाणी ओल्या नारळाचा 1 वाटी किस टाकलेला आहे. तो ओल्या नारळाचा किस आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित असा त्यातला ओलावा नाहीसा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण 5 ते 6 मिनिट लागतात हा नारळाचा किस परतून घ्यायला. 5 ते 6 मिनिट मीडियम गॅसवर हा नारळाचा किस व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅस अजिबातच मोठा करायचा नाही. तुम्ही बघू शकता आता आपला नारळाचा किस व्यवस्थित असा परतून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी लगेच या ठिकाणी दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्याच्या नंतर आपल्याला मीडियम गॅसवर त्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि या ठिकाणी मी 1 चमचा वेलची पावडर वापरलेली आहे. आता सतत ढवळून ढवळून आपल्याला ही खीर तयार करून घ्यायची आहे. गॅस एकदम बारीक ठेवून आपल्याला ही खीर छान अशी उकळवून घ्यायची आहे. आता मी त्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला या खिरीला 5 ते 6 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खीर एकदम परफेक्ट अशी तयार होते. आता आपली गणपती विसर्जन विशेष एकदम सात्विक थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.